उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती कालच अधिकृतपणे जाहीर झाली आणि या संयुक्त पत्रकार परिषदेदरम्यान राज ठाकरेंनी जी एक भीती व्यक्त केली होती, दुर्दैवाला त्यांची ही भीती आता खरी ठरलेली पाहायला मिळतीये. जी पळवापळवी किंवा जे फोडाफोडीचं राजकारण सध्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून सुरू आहे, खरं तर निवडणुकांमध्ये हे सर्वच पक्षांकडून होत असतं, पण प्रामुख्यानं चॅनल जे महायुतीच्या पक्षांकडून सुद्धा सध्या सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं शिवसेनेचे आणि अन्य विरोधी पक्षांचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते फोडण्याची एक मालिका सुरू झालेली आहे, त्याविषयी राज ठाकरेंनी काल आपल्या या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये एक भीती व्यक्त केली होती, पण थोडी गमतीदार पद्धतीनं. आणि आता मात्र ही भीती अवघ्या चोवीस तासांच्या आतमध्येच राज ठाकरेंची खरी ठरली आहे आणि त्यांचा एक अत्यंत जुना आणि विश्वासू शिलेदार हा त्यांना सोडून आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये दाखलसुद्धा झालाय. राज ठाकरे काल नेमकं काय म्हणाले होते, त्यांनी काय भीती व्यक्त केली होती आणि त्यांचा हा जो दुरा शिलेदार आहे तो त्यानंतर अवघ्या एका चोवीस तासांमध्ये नेमकं कोणत्या पक्षानं, कोणत्या नेत्यानं खोडला आणि का फुटला, हे सगळं आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं की काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेची युतीची घोषणा करणारी जी संयुक्त पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये राज ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये एक मुलं पळवणारी टोळी आली आहे आणि हे वाक्य येताच सगळ्या तिथे उपस्थितांमध्ये हशासुद्धा पिकला. मग त्यापुढे राज ठाकरे असं म्हणाले की सध्या ही मुलं पळवणारी जी टोळी आहे ती राजकीय पक्षांमध्ये सक्रिय आहे आणि ही टोळी राजकीय पक्षातील मुलं पळवतात. आता राज ठाकरेंनी ही जी काही भीती व्यक्त केली त्यानंतर, म्हणजे राज ठाकरेंचं हे वक्तव्य आहे दुपारचं त्या संयुक्त पत्रकार परिषदेतलं, आणि अगदी त्याच रात्री एकनाथ शिंदेंची शिवसेनेनं राज ठाकरेंचा एक अत्यंत जुना आणि विश्वासू शिलेदार पळवलेला आहे. हा शिलेदार म्हणजे राज ठाकरे यांचे विश्वासू आणि फार जुने असे निकटवर्तीय नेते सुधाकर तांबोळी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते महाराष्ट्र सचिव आहेत आणि सुधाकर तांबोळी हे राज ठाकरेंच्यापासून अगदी सुरुवातीपासून आहेत. म्हणजे असं म्हटलं जातं की विद्यार्थी चळवळीपासून राज ठाकरे यांच्यासोबत काम करणारा हा नेता होता आणि त्यानंतर जेव्हा शिवसेनेतून बाहेर फुटून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना राज ठाकरेंनी केली, बाहेर जेव्हा राज ठाकरे पडले शिवसेनेतून तेव्हा त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय सुधाकर तांबोळी यांनी केला आणि त्यानंतर मग पक्षाचं जे सचिवपद आहे, महाराष्ट्र सचिवपद आहे, ते राज ठाकरे यांनी सुधाकर तांबोळी यांच्याकडे सुपर्द केलं होतं. इतका विश्वास, इतका जुना आणि इतका महत्त्वाचा नेता हा राज ठाकरे यांना सोडून गेल्या असं पाहायला मिळतं.
आता अगदी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युतीनंतरच घडलेली ही घटना असल्यामुळे आता या युतीच्या घोषणेनंतर शिंदेंनी किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं आणि काही प्रमाणामध्ये आता भाजपसुद्धा या फोडाफोडीच्या राजकारणाला पुन्हा एकदा सुरुवात करतंय का? आणि जे शिंदे फक्त शिवसेनेच्या नेत्यांपुरते किंवा उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांपुरते मर्यादित होते, त्यांचे नेते फोडण्यापुरते, ते आता त्यांचा मोर्चा हा राज ठाकरे यांच्या मनसेकडे सुद्धा वळला आहे का? कारण आता हे दोन्ही बंधू एकत्र आलेत आणि कुठेतरी म्हणूनच या दोन्ही बंधूंच्या पक्षांचे महत्त्वाचे नेते फोडण्याचा हा कार्यक्रम सुरू झालाय, हा एक प्रश्न निर्माण होतो. दुसरा म्हणजे अधिकृत युतीच्या घोषणेनंतर सुधाकर तांबोळी यांनी पक्ष सोडला, म्हणजे या युतीबद्दल त्यांची काही नाराजी आहे का किंवा पक्षांतर्गत त्यांची काही अन्य कारणांसाठी नाराजी होती का आणि या नाराजीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तांबोळी यांनी हा निर्णय घेतला का, असे अनेक प्रश्न हे सध्या निर्माण होतात. बघा, महाराष्ट्राचं राजकारण जर आपण पाहिलं गेल्या काही वर्षातलं तर बडे बडे नेते हे अनपेक्षित अशा पक्षांमध्ये पक्षांतर करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी विरुद्ध विचारधारेचा पक्षांमध्ये पक्षप्रवेश अनेक बड्या नेत्यांचे होताना आपण आत्तापर्यंत पाहिलेले आहेत. अनेक विश्वासू नेते, जुने नेते, अनेक वर्ष कार्य करणारे त्या पक्षामध्ये, त्या पक्षाची विचारधारा ही त्यांची वैयक्तिक विचारधारा झालेली आहे. अशा असे सुद्धा नेते आपण पाहिलेले आहेत की आपली विचारधारा, आपला पक्ष, आपले नेते सगळं सोडून दुसऱ्या पक्षांमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे खरं तर महाराष्ट्रासाठी हे फोडाफोडीचं राजकारण नवं नाही, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीनंतर हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आणि राज ठाकरेंना बसलेला एक झटका किंवा एक पहिला धक्का आपण म्हणू शकतो आणि तो दिला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. बघा, खरं तर राज ठाकरेंना आपल्या सोबत घेण्यासाठी महायुतीनं प्रचंड प्रयत्न केले. महायुती म्हणजे भाजपनंच नव्हे तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा राज ठाकरे हे आपल्या सोबत असावेत, ते आपल्या पक्षासोबत असावेत यासाठी अगदी शेवटपर्यंत प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतं. पण राज ठाकरेंनी आपले बंधू उद्धव ठाकरे यांच्यासोबतच जाण्याचा निर्णय घेतला आणि अंतिमरित्या काल तो अधिकृतपणे जाहीरसुद्धा केला. त्यामुळे मुंबईमध्ये थोडीफार गणितं ही निश्चितच बदलू शकतात आणि महायुती कितीही नाकारत असली तरी याचा फटका हा महायुतीला बसू शकतो. काही प्रमाणामध्ये हे त्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे एकंदरच राज ठाकरेंना आपण सांगून विनवून किंवा त्यांच्यासोबतच्या चर्चा करून सुद्धा ते आपल्यासोबत आले नाहीत, ती बोलणी यशस्वी झाली नाही, याचा एक प्रकारचं जे काही शल्य असेल ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आणि भाजपच्या मनामध्ये निश्चितच असणार आहे. त्यामुळे ती युती होऊ शकली नाही, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, तर याचा कुठेतरी एक इम्पॅक्ट किंवा याच्या विरुद्धचं आता राजकारण सुरू झालेलं आपल्याला या सगळ्याच्या दृष्टीनं पाहायला मिळतं. फक्त उद्धव ठाकरेच नव्हे तर आता राज ठाकरेंच्याकडे सुद्धा महायुतीचा मोर्चा वळलेला आहे. तुम्ही जर जर व्यवस्थित पाहाल तर महायुतीचे नेते हे कटाक्षानं राज ठाकरे आणि मनसे यांच्याविषयी विरुद्ध बोलणं हे अगदी अधिकृत घोषणा कालची होईपर्यंत थांबत होते किंवा तशा पद्धतीची काही कृतीसुद्धा भाजप किंवा शिंदेंच्या शिवसेनेकडून थेटपणे होत नव्हती.
राज ठाकरेंना आणि त्यांच्या मनसेला एक प्रकारचा सॉफ्ट कॉर्नर मिळत होता. याचं कारण हेच आहे की त्यांच्याकडून महायुतीमध्ये राज ठाकरेंना घेण्याचे बरेच प्रयत्न झाले, पण आता अधिकृतपणे ही घोषणा झालीय की राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत असतील. त्यामुळे आता थेटपणे महायुती राज ठाकरे आणि त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरोधात आपलं राजकारण सुरू करेल आणि त्याचा पहिला जो काही एक पत्ता आहे तो सुधाकर तांबोळी यांचा पक्षप्रवेश करून एकनाथ शिंदेंनी उघडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. ही युती मुंबईपुरती मर्यादित असली तरी महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र येऊ शकते अशा पद्धतीची अपेक्षा आहे, त्या पद्धतीची बोलणी सुरू आहेत. आणि त्यामुळे या ताकदीला, ठाकरे बंधूंच्या ताकदीला कुठेतरी शह देण्यासाठी आता या अशा पद्धतीच्या राजकारणाला सुरुवात झाली आहे का असा प्रश्न पडतो. पण अर्थातच तुमचं याविषयीचं काय मत आहे? सुधाकर तांबोळी यांनी असं तडकाफडकी पक्ष बदलणं याविषयी तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या नाराजीबद्दल तुमच्या कानावर आलेल्या काही गोष्टी असतील, तुम्हाला काही माहीत असलेल्या गोष्टी असतील तर त्या काय आहेत? आणि अशा पद्धतीनं जर ठाकरे बंधूंना फटका बसणार असेल फोडाफोडीच्या राजकारणाचा, तर महायुतीला शह देणं हे त्यांच्यासाठी खरोखरच सोपं असणार आहे की फारच आव्हानात्मक असणार आहे? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना काय असतील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये ते नक्की सांगा. मुलं पळवणारी टोळी असा जो उल्लेख महायुतीतील पक्षांचा राज ठाकरेंनी केला त्याविषयीचं तुमचं मतसुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.